हर हर महादेव, श्री शिवाय नमस्तुभ्यम. तर रमा एकादशी दोन हजार पंचवीस. तर आपल्या मागील पापांपासून मुक्त होण्यासाठी, विष्णू लोक प्राप्तीसाठी रमा एकादशी व्रताचे पालन करावे. दिवाळी प्रकाशाचा सण जवळ येत असताना आपण दिवाळीच्या आधीचे अनेक शुभ दिवस पाळण्यास सुरुवात केली आहे. असाच एक दिवस म्हणजे रमा एकादशी. रमा एकादशी व्रताला कार्तिक कृष्ण व्रत किंवा रंभा व्रत असेही म्हणतात आणि दरवर्षी दिवाळीच्या काही दिवस आधी साजरा केला जातो. हिंदू धर्मातील हा सर्वात महत्त्वाचा एकादशी व्रत आहे. भक्त आपल्या सर्व पापांपासून मुक्त होण्यासाठी हा व्रत पाळतात. ह्या दिवशी भक्त भगवान विष्णू आणि देवी लक्ष्मीची पूजा करतात. रमा एकादशी हे नाव देवी लक्ष्मीवरून आले आहे, ज्याला रमा असेही म्हणतात. हिंदू पुराणानुसार भगवान श्रीकृष्णाने अर्जुनाला सांगितले होते की जो कोणी हा व्रत धार्मिकरित्या पाळतो त्याला त्याच्या मृत्यूनंतर विष्णू लोक प्राप्त होईल. तर रमा एकादशी व्रत का पाळले जाते? हिंदू धर्मात तुम्हाला आढळेल की प्रत्येक व्रत किंवा व्रताशी एक कथा किंवा इतिहास जोडलेला असतो. रमा एकादशी व्रतामागेही एक रंजक कथा आहे. हिंदू पौराणिक कथेनुसार एकादशी व्रताची कथा मुचुकुंद नावाच्या राजाच्या कथेपासून सुरू होते, ज्याला चंद्रभागा नावाची मुलगी होती. चंद्रभागा हिचा विवाह राजा चंद्रसेनचा मुलगा शोभन याच्याशी झाला होता. राजा मुचुकुंद भगवान विष्णूंचा एक निस्सीम भक्त होता. त्याने आपल्या प्रजेला रमा एकादशीचे व्रत काटेकोरपणे पाळण्याची सूचना केली. म्हणूनच राजकुमारी चंद्रभागा देखील बालपणापासूनच रमा एकादशी व्रत ठेवत असे. अशाच एका रमा एकादशीच्या दिवशी शोभन आणि चंद्रभागा राजा मुचुकुंदाच्या राज्यात उपस्थित होते, कारण तो उपवास करण्याचा दिवस होता. राजकुमार शोभनला त्या दिवशी उपवास करावा लागला. तथापि राजकुमार शोभन त्याच्या कमकुवत आणि तब्येतीमुळे तब्येतीमुळे कठोर उपवास करू शकला नाही, कारण तहान आणि भुकेमुळे तो जगू शकणार नव्हता. त्याने त्याच्या समस्येवर उपाय शोधण्यासाठी राजकुमारी चंद्रभागेकडे संपर्क साधला, ज्यावर राजकुमारी चंद्रभागेने त्याला राज्य सोडून राज्याबाहेर कुठेतरी राहण्याचा सल्ला दिला, कारण राज्यातील सर्व पक्षी आणि प्राणी मुचुकुंदाच्या राज्यात रमा एकादशीचे व्रत दृढपणे पाळत होते.
राजकुमार शोभन यांना राज्य सोडणे हा एक आदर्श उपाय वाटला नाही आणि म्हणूनच त्यांच्या कमकुवत प्रकृती असूनही त्यांनी उपवास करण्याचा निर्णय घेतला. दुर्दैवाने भूक आणि तहान लागल्याने राजकुमार शोभन अत्यंत अशक्त झाले आणि मध्यरात्री त्यांचे निधन झाले. राजा मुचकुंद यांनी राजकुमार शोभन यांचे शरीर तरंगवत ठेवले आणि राजकुमारी चंद्रभागा यांना त्यांच्या पत्नीसह त्याच्या पतीसह सती जाऊ दिले नाही, म्हणून ती तिच्या वडिलांसह मुचकुंदाच्या राज्यात राहू लागली आणि उत्साहाने उपवास करू लागली. दरम्यान प्रकृती बिघडल्यानंतरही, उपवास ठेवल्यानंतरही राजकुमार शोभन पुन्हा जिवंत झाले आणि भगवान विष्णूने त्यांना मंदारचल पर्वताच्या माथ्यावर देवपूरचे एक अद्वितीय राज्य दिले. तथापि त्यांनी जोरदार उपवास केल्यामुळे ते राज्य अदृश्य होते आणि केवळ राजकुमारी चंद्रभागा तिच्या दैवी शक्तीद्वारे ते दृश्यमान करू शकत होती. नंतर एके दिवशी मुचकुंद राज्यातील एक ब्राह्मण चुकून देवपूर राज्यात आला आणि त्याने लगेच राजकुमार शोभनला ओळखले. राजकुमार शोभनला पाहून ब्राह्मण गोंधळून गेला आणि त्याने विचारले की त्याचे काय झाले आहे आणि त्याने मृत्यूला झुकवून इतके सुंदर राज्य कसे मिळवले. राजकुमाराने ब्राह्मणासोबत घडलेल्या सर्व गोष्टी सांगितल्या आणि त्याला सांगितले की त्याला त्याची पत्नी राजकुमारी चंद्रभागा जी त्याचे राज्य प्रत्यक्षात आणू शकते, तिला पाहण्याची इच्छा आहे. तर ब्राह्मण मुचुकुंदाच्या राज्यात परतला आणि राजकुमारी चंद्रभागाला सर्व काही सांगितले. चंद्रभागा तिचे प्रेम खरोखरच जिवंत आणि चांगले आहे हे ऐकून खूप आनंदित झाली आणि तिला तिच्या पतीसोबत राहण्याची इच्छा होती आणि तिने देवपूर राज्यात प्रवास प्रवास केला. राजकुमारी चंद्रभागेने बालपणापासूनच उपवास केल्यामुळे मिळालेल्या दैवी आशीर्वादाच्या मदतीने देवपूरचे राज्य बदलले. राजकुमार शोभन आणि राजकुमारी चंद्रभागा पुन्हा एकत्र आले आणि त्यांनी देवपूरच्या राज्यावर कायमचे राज्य केले. तर रमा एकादशीचे महत्त्व. तर रमा एकादशी साजरी करण्याचे एक सर्वात मोठे कारण म्हणजे हा दिवस तुम्हाला सर्व पापांपासून शुद्ध करण्याचा शुभ दिवस आहे, ज्यामध्ये एखाद्या निष्पाप किंवा धार्मिक आत्म्याच्या हत्येमुळे झालेल्या पापांचाही समावेश आहे. हे व्रत केल्याने तुम्हाला आनंद, भूतकाळातील आणि वर्तमानातील पापांपासून मुक्ती आणि आयुष्यभर आणि त्यापुढीलही काळासाठी आनंद मिळवण्यास मदत होते.
हे शंभर राजसूय यज्ञ किंवा हजार अश्वमेध यज्ञ करण्यासारखे आहे. रमा एकादशीला भगवान विष्णूंची पूजा केल्याने व्यक्तीला त्याच्या जीवनातील सर्व अडथळ्यांवर मात करण्याची आणि जीवनात मोठे यश मिळवण्याची क्षमता मिळते. तर रमा एकादशीच्या दिवशी तुळशीला पाणी अर्पण करावे आणि एक दीपक अर्पण करावे आणि तुळशीभोवती तीन प्रदक्षिणा घालावी. रमा एकादशीच्या दिवशी तुळशीच्या झाडाजवळ बसून हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे या मंत्राचा शक्य तितके जप करावा. तर रमा एकादशीच्या दिवशी भक्तांनी अन्नधान्य, डाळ खाणे टाळावे. फळे, दूध, एकादशीचा प्रसाद घेऊ शकता. एकादशीच्या दिवशी तुम्ही भगवान विष्णू, भगवान कृष्ण यांचे स्तोत्र आणि मंत्रांचे पठण केले पाहिजे आणि एकादशीची व्रतकथा देखील वाचली पाहिजे आणि प्रभूंच्या उपासनेत मग्न झाले पाहिजे. संध्याकाळी आरती करावी आणि उपवास चालू ठेवावा. दुसऱ्या दिवशी तुम्ही पहाटे ब्रह्ममुहूर्तावर उठून आणि तुमचे नित्यक्रम संपवून आणि तुमचे शरीर शुद्ध केल्यानंतर तुम्ही मंगल आरती करावी, भगवंताची प्रार्थना करावी आणि मेजवानी दिली पाहिजे, दान दिले पाहिजे. ह्या एकादशीच्या दिवशी गरीबातील गरीब व्यक्तींनीही भेटवस्तू दिली पाहिजे, भगवंताचे दर्शन घेतले पाहिजे अशी श्रद्धा आहे. जेवण दिल्यानंतर भक्त एकादशीचा प्रसाद जगन्नाथाचा प्रसाद म्हणून उपवास पूर्ण करू शकता असेही म्हटले जाते. तर एकादशीचे व्रत धार्मिकदृष्ट्या पाळले पाहिजे आणि त्याचे पालन केले पाहिजे. हर हर महादेव. श्री.